नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सतरा जुलै दोन हजार पंचवीस. सुपर माल आहेत, साठ पासष्ट साईज आहेत, कलर आहे, समक आहे, बघू शकता माल. नंबर एक गेलेला आहे. काका का भाव गेले? काका भाव काय गेले? भाव काका भाव काय गेले?
चौदाशे बत्तीस.
चौदाशे बत्तीस रुपये गेले.
हां.
कुठला आहे माल? कुठला आहे?
नांदगाव.
नांदगाव, चांडगाव?
नांदगाव, चांदगाव, तालुका वैजापूर.
तालुका वैजापूर.
हां.
किती माल शिल्लक अजून?
आहे पाचशे सातशे क्विंटल.
पाचशे सातशे क्विंटल आहे.
हां.
कोणतं आहे बियाणं?
काय?
बियाणं कोणतं आहे बियाणं?
बियाणं.
सुपर माल आहे.
हां.
बियाणं कोणतं म्हटलं? येलोरच आहे. बरं, कसं काय वाटलं?
चांगलं आहे.
चांगले गेले का?
मग.
कसं काय मार्केट?
मार्केटही चांगलं आहे.
चांगलं आहे ना? सरासरीमध्ये?
सरासरीमध्ये बी चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हां.
आणि काय म्हणजे माल वगैरे काही खराब वगैरे काही?
नाही, अजून खराब नाही आहे तसं काय.
आहे तसंच आहे ना?
हां.
धन्यवाद काका. टोकन दाखवा ना एक बार, भावपट्टी दाखवा. चौदाशे बत्तीस रुपये गेलेत शिरसगाव कांदा मार्केट.